मंडळी नमस्कार. आज आपण सफेद रुईचं झाड, ज्याला आपण मंदार वृक्ष ह्या नावाने ओळखतो ना, ते पाहतो आहोत. हिंदीमध्ये याला सफेद आग का किंवा सफेद आकडे का पेड असं म्हणतात. तर भगवान शंकराचं आणि हनुमान या देवतेचं अत्यंत आवडतं असं हे झाड असतं. या झाडाची पानं शंकराला तर अर्पण करतातच, पण विशेष करून दर मंगळवारी आणि शनिवारी या झाडाच्या पानांचा हार जो आहे तो हनुमान या देवतेला अर्पण केला जातो. आणि असं म्हणतात की अकरा वर्ष इतकं जुनं हे झाड झालं ना की याच्या मुळाशी गणपतीचा आकार तयार होतो आणि त्याला श्वेतार्क गणपती असं म्हणतात. तर काही दिवसांपूर्वी मी ही कटिंग लावलेली आहे, बघूया रुजली आहे का. तर बघा अगदी लहान लहान मुळं दिसत आहेत. तर कटिंगने आपण हे झाड अगदी सोप्या पद्धतीने लावू शकतो. तर सनातन धर्मामध्ये अत्यंत पवित्र समजलं जाणारं सफेद रुईचं झाड कटिंगने लावणं अत्यंत सोपं आहे. पटकन व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.